उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, 12 महिन्यांचं कम्फर्ट फूड उन्हाळ्यामध्ये पोटाला थंडावा देणारी म्हणून खातो, पावसाळ्याच्या सीझनमध्ये पचायला हलकी म्हणून खातो आणि हिवाळ्यामध्ये गरमागरम अशी कढी आणि खिचडी, आहा. आणि कढी खिचडी आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीने करतो. आज आपण अजून एक वेगळी पद्धत सांगणार आहे. म्हणजे कढी खिचडी कढी खिचडीच असते, पण थोडासा जरी बदल केला ना चवीमध्ये अप्रतिम फरक पडतो. आज आपण करणार आहोत कढी खिचडी गुजराती पद्धतीची. शिकायची रेसिपी तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज फूड अँड व्लॉग्समध्ये आज आपण करतोय गुजराती कढी खिचडी. आणि हो, हा आपला नवीन चॅनल आहे सरिताज फूड अँड व्लॉग्स, ज्यामध्ये आपण पटापट रेसिपीज दाखवत असतो. आणि तुम्हाला जर बघायचे असतील रेसिपीज तर सबस्क्राईब करा. पहिल्यांदा आपण खिचडी करतोय, त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. आपण घेतलेला आहे अर्धा कप तांदूळ, जो मी स्वच्छ धुवून तासभर भिजू घातला होता. समप्रमाणात म्हणजेच अर्धा कप पिवळी मूगडाळ घेतलेली आहे, तिलासुद्धा स्वच्छ धुवून तासभर भिजू घातलं. फोडणीसाठी आपल्याला लागणारे 1 ते 2 चमचे तूप, 3 ते 4 लवंग, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा हळद. तर आता खिचडीसाठी कुकर गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये घ्यायचे साजूक तूप. तुम्ही तेलातही करू शकता. तुपामध्ये मी थोडंसं तेल पण घालते. तूप गरम झालंय, यामध्ये घालूया मोहरी. मोहरी तडतडली, आता घालायचे जिरं, लवंगा आणि हिंग. याला परतून घ्यायचंय. आता यामध्ये घालूयात भिजवलेले डाळ आणि तांदूळ. तर इथं डाळ तांदळाचं आपण जे प्रमाण घेतलंय ते समप्रमाणात घेतलंय, त्यामुळे खिचडी छान मऊ होते, चवीला चांगली लागते, पौष्टिक तर होतेच. शिवाय ते कमीत कमी तासभर आणि जास्तीत जास्त 3 तास डाळ आणि तांदूळ भिजू घालायचे, म्हणजे मग खिचडी छान मऊसर पण होते. चला, डाळ तांदूळ घातले, आता याला परतून घेऊ. डाळ तांदूळ परतले. आता या कपने आपण दोन्ही डाळ आणि तांदूळ मिळून 1 कप घेतलं होतं, तर त्याच्या तिप्पट पाणी घालायचं. तर जेव्हा आपल्याला खिचडी मऊ पाहिजे असती ना, त्यावेळी जेवढे आपण डाळ आणि तांदूळ मिळून घेतो, आपण अर्धा कप डाळ घेतली, अर्धा कप तांदूळ घेतले, म्हणजे एकूण 1 कप झालं, त्याच्या तिपटीने पाणी घालायचं, म्हणजे खिचडी खूप एकदम अशी पातळ होत नाही पण मऊ होते. आणि जर तुम्हाला याच्यापेक्षाही पातळ खिचडी पाहिजे तर पाण्याचं प्रमाण तुम्ही 1 कप डाळ तांदळाला 4 कप किंवा 5 कप पण घेऊ शकता. आता आपण यामध्ये 3 कप पाणी घालतोय. पाणी घातलं, आता याला चांगलं मिसळून घेऊ. यामध्ये घालायची आहे हळद आणि चवीपुरतं मीठ. आता याला मिक्स करून घ्यायचं आणि गॅस मोठा करून उकळी आणायची. तर आता बघा, याला मस्त खळखळून उकळी आली आहे. डाळ आणि तांदूळ मस्त असे रटरट शिजायला लागलेले आहेत. याला एकदा तळापासून हलवून घ्यायचं, कुकरचं झाकण लावायचं आणि याच्या 2 शिट्ट्या करायच्या. आता खिचडी मऊ व्हावी म्हणून शिट्टी कशी करायची, सुरुवातीला मोठा गॅस ठेवायचा, 1 शिट्टी करा आणि गॅस कमी करून किंवा मध्यम करून अजून 1 शिट्टी घ्या, म्हणजे खिचडी छान मऊसूत शिजते. खिचडीचा कुकर चढवला आहे. आता आपण लगेच कढी करायला घेऊ. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. कढीसाठी आपण घेतलंय 1 कप आंबट दही, 2 टेबलस्पून बेसन, 1 टेबलस्पून आलं आणि मिरचीची पेस्ट, 2 चमचे साखर, फोडणीसाठी लागेल 2 चमचे तूप. काही मसाले घेतलेत, 1 लाल सुकी मिरची, 3-4 लवंग, 1 इंच दालचिनी, सोबतच लागेल अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा मेथी दाणा, थोडासा कढीपत्ता, पाव चमचा हिंग आणि कोथिंबीर. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कढीचं मिश्रण करायचं आहे. एक मिक्सिंग बोल घेतला आहे, यामध्ये घ्यायचं आहे दही, बेसन घालूया, साखर, आलं आणि मिरचीचा ठेचा. तर सगळं साहित्य घातलं ना की आधी याला चांगलं फेटून घ्यायचं, पाणी घालायचं नाही, म्हणजे मग बेसनामधल्या गुठळ्या व्यवस्थित मोडल्या जातात, सगळं साहित्य चांगलं एकजीव होतं. लगेच पाणी घातलं तर बेसनातल्या गुठळ्या मोडायला खूप अवघड पडतं. आता याला चांगलं रवीने किंवा असं हँड विस्कर येतो त्याने विस्क करूया. तर याला आपण चांगलं घुसळून घेतलं. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी घालून याला मिक्स करूया. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला कढीला फोडणी द्यायची आहे ते भांडं घेतलं आहे, त्यावर एक गाळणी ठेवायची आणि आपलं हे मिश्रण यामध्ये ओतून गाळून घ्यायचं. आलं आणि मिरचीचा जो काही फ्लेवर आहे तो छान असा चुरून घ्यायचा. यामध्ये अजून थोडं पाणी घालूया. तर तुम्हाला जशी घट्ट पातळ कढी हवी त्याप्रमाणे पाणी घालायचं. तर आपलं हे कढीचं ताक तयार झालं आहे. आता याची फोडणी करायची आहे. याला आपण गॅसवर चढवायचं, एक उकळी आणायची आणि मंद आचेवर याला 3-4 मिनिटं उकळून द्यायचं. तर आता बघा या मिश्रणाला उकळी आलेली आहे, मस्त याचा घमघमाट सुटलेला आहे. आता एक गॅस करूयात कमी, याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा किती एकसंध झालेलं आहे हे. याला मिक्स करून घ्यायचं आणि मंद आचेवर 3 ते 4 मिनिटं उकळून द्यायचं. फक्त लक्षात घ्या, कढी फुटू नये म्हणून काय करायचं, कढीला उकळी आली की तिला असं दर 15-15 सेकंदांनी चांगलं हलवून घ्यायचं, म्हणजे कढी फुटत नाही. चला आता याला 3-4 मिनिटं आपण उकळायला ठेवूयात. कढी आपली हे ताकाचं मिश्रण उकळतंय तोपर्यंत आपण याची फोडणी करू. तर एकीकडे कढी उकळते तोपर्यंत आपण कढलामध्येच फोडणी करतोय. कढलं गरम करायला ठेवूया. यामध्ये घेऊयात तूप, साधारण 1.5 चमचा. तूप गरम झालं, यामध्ये घालूया दालचिनी, लवंग आणि सुकी मिरची. मोहरी घालायची, मोहरी तडतडली, जिरं घालूया, मेथी दाणा, गॅस करूयात बंद, हिंग घालायचा आणि कढीपत्ता. आपली ही मस्त फोडणी तयार झाली आहे. दुसरीकडे आपली कढीसुद्धा बघा मस्त उकळतीये, छान एकसंध झालेली आहे. यावर हा तडका घालू, याला मिक्स करूया आणि अजून एक 2 मिनिटं मंद आचेवर उकळून देऊ. तडका घातला, यामध्ये मीठ घालायचंय फोडणीनंतर, याला मिक्स करायचं आणि मंद आचेवर 2 मिनिटं उकळून घ्यायचं. इथं सुद्धा लक्षात घ्या, आपल्याला दर 15-15 सेकंदांनी सारखं ढवळायचं, म्हणजे कढी खूप छान एकसंध तयार होते. फोडणी दिल्यानंतर 2 मिनिटं कढी उकळून घेतली आणि आपली ही मस्त एकसंध दाटसर अशी गुजराती कढी तयार झाली. गॅस बंद करूयात. यामध्ये घालायची चिरलेली कोथिंबीर आणि गॅस करूयात बंद. आपली ही कढी तयार झाली आहे. आता खिचडी कशी झाली ते बघूया. खिचडी पण झालेली आहे, कुकरची पूर्ण वाफ जिरली आहे, उघडून बघूया.
आहा, काय रंग आलाय, घमघमाट सुटलाय. या दाखवते. आहा, काय खिचडी तयार झाली आहे बघा. परफेक्ट मऊसूत खिचडी तयार झालेली आहे. वा, तर आपली ही मस्त गरमागरम खिचडी तयार आहे. मस्त चटपटीत गुजराती पद्धतीची कढी तयार आहे. उशीर कशाला करायचा, पटकन असं पान वाढायचं, त्याच्यासोबत पापड घ्या किंवा अशीच खा, किती भारी लागते. तुम्ही इमॅजिन करू शकाल की किती भारी हे कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला कसं आवडतं हे मला कमेंटमध्ये सांगा. पापडासोबत की अजून असंच खायला आवडतं की त्याच्यावर तूप घेऊन खायला आवडतं, हे मला कमेंटमध्ये सांगा. इथं आपण खिचडी केली आहे ती मध्यम कन्सिस्टन्सीची आहे, एक बेसिक पद्धत आहे. तुम्हाला अजून पातळ करायची असेल तर कुकरमध्ये तांदूळ शिजवताना अजून पाण्याचा वापर करा किंवा उतू जाते असं वाटतं तर आधी अशी शिजवून घ्या आणि त्यानंतर गरम पाणी घालून तुम्ही अजून याला पातळ करू शकता, जसं आवडतं तसं. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा ही गुजराती कढी खिचडी जरूर करून बघा. बघा काय कढी आणि खिचडीचा बेत होईल. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी कुकिंग.